या ठिकाणी ग दी माडगुळकर यांच्या निवासस्थाना जवळ आलेलो आहोत. ग दी माडगुळकर हे या ठिकाणी अतिशय लेखक, कवी, पटकथा लेखक, लघुकथा ज्यांनी लिहिल्यात, कादंबऱ्या ज्यांनी लिहिल्यात, चित्रपटामध्ये काम केलेले अभिनेते होते आणि गीत रामायण हे त्यांची अतिशय मोठी देणगी आहे मराठी साहित्य विश्वाला. व्यंकटेश माडगुळकर यांचे ते बंधू होते आणि अनेक चित्रपटांमध्ये देखील त्यांनी योगदान दिलेले आहे, हिंदी आणि मराठी चित्रपट. दो अखे बारा हात जो आटपाडीच्या परिसरामध्ये जो चित्रपट चित्रित झालेला होता त्याची पटकथा देखील गदिमांनी लिहिलेली आहे. आणि जी मराठीतील अतिशय प्रसिद्ध गाणी आहेत, उद्धवा अचूक तुझे सरकार, तुझ्या उसाला लागल कोल्हा, विठ्ठला तू वेडा कुंभार, अशी अनेक अजरामर गाणी मराठी चित्रपटसृष्टीला आपल्याला गदिमांनी दिलेली आहेत. त्यामुळं त्यांचा एक गौरव या दृष्टिकोनातून खरं तर त्यांची ह्या घराची थोडी पडझड झालेली दिसतीये, तर त्याच्याकडं एक लक्ष देऊन थोडंसं त्याचं पुनर्बांधणी कर करण्याचं काम करणं अतिशय आवश्यक आहे. कारण हा आपला प्राचीन वारसा आहे आणि तो ठेवा आपण जपला पाहिजे.